तक्षशिला विद्यापीठाच्या अंगणात एक तरुण वेड्या नजरेनं ग्रंथ वाचत बसलेला आहे. वाऱ्याच्या झुळुकीने त्याच्या केसांमध्ये हालचाल होते. तो म्हणजे कौटिल्य, पुढे ज्याला जग चाणक्य म्हणून ओळखते. चंद्रगुप्त मौर्याला सम्राट बनवणारा चाणक्य म्हणजे ब्राह्मण कुळात जन्मलेला एक कठोर विचारवंत. त्याचे बालपण विदर्भातील एका लहानशा गावात गरीब पण शिकवणुकीच्या वातावरणात गेले. त्याचे वडील आचार्य चणक खूप विद्वान होते. लहानपणापासूनच चाणक्यला राजनीती, धर्मशास्त्र, आयुर्वेद, युद्धनीती यांची आवड होती. त्यानं लहान वयातच तक्षशिला विद्यापीठात प्रवेश घेतला. तिथे त्यानं अनेक शास्त्राचा अभ्यास केला. अर्थशास्त्र, राजनीती, आचारधर्म. त्याचं तेज इतकं होतं की गुरुजींनाही त्याचे आदर करायचे. चाणक्य जेव्हा पाटलीपुत्रात आला तेव्हा तिथे नंदवंश राज्य करत होता. राजा धनानंद हा अकार्यक्षम, गर्विष्ठ व भ्रष्ट होता. चाणक्यनं त्याला न्यायाचा सल्ला दिला, पण त्याची थट्टा झाली. त्याचे केस ओढले गेले आणि राजदरबारातून अपमानानं हाकलले गेले. तेव्हाच चाणक्यनं प्रण घेतला, या नंदवंशाचा संपूर्ण नाश केल्याशिवाय मी शिखा मोकळी ठेवणार नाही. हा प्रण म्हणजे एका क्रांतीची सुरुवात होती. चाणक्यने मग शोध घेतला अशा तरुणाचा जो सम्राट बनू शकतो. त्याला भेटला एक अतिशय हुशार, धाडसी आणि निर्धारपूर्वक मुलगा चंद्रगुप्त मौर्य. एक सामान्य घरातला पण अंगी सम्राटाचे गुण असलेल्या चाणक्याने त्याच्यावर प्रशिक्षण सुरू केलं. तलवारबाजी, युद्धनीती, राजनीती, लोकसंपर्क, वक्तृत्व. चंद्रगुप्त आता सम्राट होण्यास सज्ज होता. चाणक्य आणि चंद्रगुप्तने पहिले छोटे राज्य जिंकले. मग एक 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 करत नंद साम्राज्याच्या किल्ल्यावर हल्ले सुरू झाले. प्रजेच्या मनात असंतोष आधीच होता. चाणक्याने त्याचा उपयोग करून घेतला. शेवटी एक निर्णायक युद्धात धनानंदाचा पराभव झाला. नंदवंशाचा अस्त झाला आणि चंद्रगुप्त मौर्य पाटलीपुत्राचा सम्राट झाला. चाणक्याने आपल्या शब्दाला जागून केस बांधले, पण तिथेच संपला नाही. राजा झाला चंद्रगुप्त, पण खरा शिल्पकार होता चाणक्य. त्यानं राज्यकारभारात नवा आदर्श घालून दिला.
राज्यव्यवस्थेपासून ते कर प्रणालीपर्यंत, संरक्षणापासून गुप्तहेर यंत्रणांपर्यंत सगळं चाणक्यानं तयार केलं. त्याचं महान योगदान म्हणजे अर्थशास्त्र, एक ग्रंथ जो आजही अभ्यासाला जातो. ज्यात अर्थनीती, राजकारण, लष्करी योजना, समाजनियम, शिक्षण आणि अन्यायाविरोधातील उपाय यांचा समावेश आहे. चाणक्य सर्वात प्रभावशाली भाग म्हणजे त्याची गुप्तहेर प्रणाली. त्याने लोकांचं मन वाचून राज्य चालवायला शिकवलं. आपल्या शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी त्याने साप, विष आणि औषध तिन्हीचा अचूक वापर केला. त्याचं एक प्रसिद्ध कथन, शत्रूंशी लढायचं तर त्यांच्या मनात घुसून लढा. राज्य बळकट झालं. चंद्रगुप्त कुशल सम्राट झाला. चाणक्य हळूहळू स्वतःला राज्यकारभारातून दूर केलं. चंद्रगुप्तनं जैन धर्म स्वीकारल्यावर चाणक्यही आत्ममग्न झाला. त्याने उरलेलं आयुष्य ज्ञानदानात घालवलं. शेवटी एका निवांत संध्याकाळी त्याने ध्यानमग्न अवस्थेत जगाचा निरोप घेतला. चाणक्य फक्त एक शिक्षक नव्हता, तो एक क्रांतिकारी होता, एक रणनीतिकार होता, एक आदर्श ब्राह्मण होता, एक समाजसुधारक आणि राष्ट्रशिल्पकार होता. त्याचं आयुष्य हे आपल्याला शिकवतं, ध्येय एक असते तर कोणतीही अडचण अडथळा ठरत नाही. आजही चाणक्याचे विचार यू पी एस सी परीक्षार्थी पासून ते राजकारणापर्यंत सगळ्यांना मार्गदर्शक ठरतात. <clears throat> जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.